बघा भेलची प्लॅनिंग झाली, भेल तयार.
भेल
भेल भेल बनवली एकदाशी.
भेल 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 भेलाचं केलं ना ते खेळ.
भेल भेटली ना मगून रोशन भाई अशी भेल बनवायला लागली ना. आता काय करता, पहिले तूच खाते का? गेला पाऊस, पाऊस गेला, छत्री ठेवली आहे थोडासा.
तर माझे व्हिडिओ काढा. हम्म थोडासा आहे बघ ना.
ही बघ हे पोरी वेदांती, काय ऊन लागतं का तुला पावसाळ्यात?
येईल वाटतं, असं वाटतं परत. ऊन नाही, पाऊस पाणी.
पाऊस का? मला वाटलं ऊन बिन लागतं का काय तुला?
नाही, ऊन पाऊस आहे का?
ऊन पाऊस घे बघ. भेल भेल नको खतम करू. गाईस बघा आता ऑर्डर येईल यांची थोड्या वेळात. कधीपासून भूक लागली आहे ना, पण काही दिलाच नाही ना. पक्के भुक्कड आहेत दोघी, लय भूक लागले दोघी ना. इथं
लागले पाऊस काहीच देई नाही, आता दिले ऑर्डर.
मग काय हे का रे देत ना,
पैसेच ना.
थंडी भरले बावाचं, थंडी भरले, थंडी भरले.
पैसे घापलं, थंडी भरले के
मग काय, पाऊस बी पडतो ना म्हणून थंडी भरले.
मग पाऊस पडले ना, रोशनची झाले हाऊस.
नाही तर काय. Order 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 please. होय.
हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस आजचा ब्लॉग असा आहे, आता आज रोशनचा शूट आहे आगरी कोली कॉमेडी व्हिडिओचा. तर मी चाललोय तिथे शूटला. तर भाईनी लय दिवसांची शूट ठेवले, आता बघू त्याला विचारू त्याला आपण काय एवढे लेट शूट ठेवले. तर गाईस तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला गाईस आता भेटूया आपण पुढे. तर माझा मित्र येतो कुणाल पाटील ठाण्यावरून, तर त्याला आपण घेऊ. चला गाईस बाय. गाईस बघा मी कुणालला शोधतोय ना, कुणाल इकडे माझ्याच ऑटोमध्ये बसलाय.
चला कलपोली कलपोली.
रिक्षा कुठे भेटली तुला? मी तर तिकडे बघतो तुला.
अरे मी बघितली ना, आलो बोल प्रशांतची.
मी रिक्षा इकडे लावली आणि तिकडे बघायला गेलो.
जाऊन दे, चला आता काय, चल सुटला सुटला जायचं ना.
कुठं जायचा? शूटला जायचा. रोशनचा शूट आहे आता, ये मग बाहेर उठ आता.
रोशन कुठे आहे?
कोण तर चल आता तिकडे शूट होते तिकडे.
रोशन चल जाऊ, चल लवकर, चल चल चल.
यो गाईस योच आहे हा कुणाल, माझा मित्र, सांगितलं ना तुम्हाला मी ब्लॉग मध्ये.
किती दिवसानंतर भेटलाय भाईला, आठवण पण नाही राहत.
आठवण आहे ना भाई, बस तुझी ना आठवण मग कोणची असेल.
चला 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 लवकर
चला गाईस पुढे आता त्यांना भेटू आपण रोशनला. गाईस तर आता आपण आले लोकेशन वाडायला लेकू आले. आता काय माहिती इथं शूट करायचे का कुठं करायचे बघू आता. बघा आपला मित्र पण आहे बंटी भाई.
एवढ्या पावसामध्ये शूटला आणलंय.
काय बोलतोय मग एवढे पावसाम भाई, बघ ना अख्खा पाणी. आता बघूया रोशन कुठे आहे. नाही भाई इथे आहे ते. काय रोशन भाई हाय, कुठं होती?
हाय, इथेच होते.
इथंच म्हणजे इथं वस्तीला होती का?
नाही, आत्ताच आलंय.
आताच आली का? ही बघा मॉडेल, मॉडेल बघा, हेमा पाटील मेकअप आर्टिस्ट.
हाय प्रशांत भाई. हा,
तुझा मेकअप तुम्हीच केला वाटतं आज,
सेल्फ मेकअप.
Self makeup,
self makeup.
हम्म.
रोशनचा पण करा ना जरासं मेकअप.
तो मला
self makeup.
बघा भेलची प्लॅनिंग झाली, भेल तयार.
भेल
बेलवाला बे.
भेल भेल बनवली एकदाशी.
भेल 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 भेलाचं केलं ना ते खेळ.
भेल भेटली ना मगून रोशन भाई अशी भेल बनवायला लागली ना. आता काय करता, पहिले तूच खाते का?
ए, तिथं नको टाकू, तिथं नको टाकू, कागद उचल.
मग कागद तिथं नको फेकू.
आईला त्यांना तुमचं फोटो काही संपत ना रे.
माझे फोटो फोटो शूट करताना
चष्मा लावला आता.
ऐक ना.
बोल. Sorry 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 sorry, मी जरा दुसऱ्या ह्याच्यात होतो.
काय आहे?
गाइस अभी देखो, ये देखो, दो पागल, तीन पागल, चार पागल, सब पागल है इधर. एक तुला एक म्हणा.
जाम प्रपोज करू नये.
ठीक आहे ठीक आहे भाई, कामच करून येतो.
जाम.
पाऊस बघा गाईस, लय जोरान पाऊस आले.
पाऊस पडतोय गाईस, तर बघू शकताय तुम्ही.
रोशन भाई इकडं छत्रीन तीन तिकडा काम बिगडा, इसले जोर से बारिश आया.
आणि अशा पावसात रोशन भाईनी शूट लावलेला आहे. काय बोलायचं याला?
प्रशांत भाईने लावले तू.
मग कोणी पण होती लावली, माझा संबंधच ना ना मग माझ्याच येते येऊन जाऊन.
प्रशांत भाऊ भाईचा काही संबंधच नाही. आम्ही बघ ना, सोपा पडतो तू म्हणून.
मग सोपं आम्ही पण बघ तीन तीन जण घुसल्या होत्या तरी.
अरे थांब थांब,
हे बघा मग बघा गाईस, लय पाऊस आहे, शूट नाही होणार.
लावली पागल.
गेला पाऊस, पाऊस गेला, छत्री ठेवली आहे थोडासा.
तर माझे व्हिडिओ काढा. हम्म थोडासा आहे बघ ना,
ही बघ हे पोरी वेदांती, काय ऊन लागतं का तुला पावसाळ्यात?
येईल वाटतं, असं वाटतं परत. ऊन लय पाऊस पाणी
पाऊस का? मला वाटलं ऊन बिन लागतं का काय तुला?
नाही, ऊन पाऊस आहे ना.
ऊन पाऊस आहे बघ, तुला काय दिसतं आता? छत्र्या इकडे उडायला लागल्या गाईस. पकड पकड छत्री, तू ना उडणार, वेदांती उडाल.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी माझ्या
दिसते मा भारी फोटो. मग काढला ना फोटो तुझा. ही बघ उडली अशी छत्री घेऊन आता.
भावासनी भाऊस माझा रास फोटो काढता.
मग काय
आवरं भाऊस आहे तेवढं पण मोठा ना पावसात.
हे बघ ना, ए, भेलवाले भेल भेल नको खतम करू.
ही
भेल घे, भेल.
बघ.
हा हा हे आहे थोडी आहे.
काय झाली झाली ना भाई.
खा खा बिंदास, तुझीच मजा आहे. ऐश कर. काय आहे भाई,
काय भाई अ, खेळ केला पावसाने अख्खा.
मग काय काही करायचं आता? पडला तर पडला पाऊस. हम्म पाऊस पडता थांबणार ना, होईल का शुट? अरे बघ पडला. अरे बाबा बाबा ढकलला याला गाईस, बघा झाला उलटा. चला जाऊ दे आता, आपल्याला काय करायचंय. गाईस तर आता आम्ही दुसऱ्या लोकेशन आलो शूट करायला. आता बघा यांना भूक लागली किती पोरीना, लई भूक लागली आहे ना, खाऊन घ्या.
जा काहीतरी ऑर्डर कर जा. जा कर, माझ्याकडे पैसे नाही.
अरे बाबा, ए कुठे गेला तुझा पैसे? पैसे आहे कुठे? काही ना का?
बिल नाही मी भरणार.
हा का, मी भराल ना.
शेट शेट काय ना
नाही भरला का आयफोन ठेवायचा शोरमा.
दिले की ऑर्डर? आयफोन हा इलेवन आहे. गाईस बघा आता ऑर्डर येईल यांची थोड्या वेळात. कधीपासून भूक लागली आहे ना, पण काही दिलाच नाही ना. पक्के भुक्कड आहेत दोघी, लई भूक लागले दोघी ना इथं.
रास भूक लागले भाऊस काहीच देई नाही, आता दिले ऑर्डर.
मग काय हे का रे देत ना,
पैसेच ना.
थंडी भरले भावाचं, थंडी भरले, थंडी भरले.
पैसे घपलं, थंडी भरले के.
मग काय पाऊस बी ना म्हणून थंडी पडते.
मग पाऊस पडले ना, रोशनची झाले हाऊस.
नाही तर काय. Order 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 please. होय.
काय ना पटत तुला? येऊ ना पटत, शोरमा ना पटत.
नाही, एकदाच खालतं मी बाबा.
आता काल्यावर पक्का मारील हो.
अरे नाही, खालतं मी एकदा.
काल्यावर लई मारीन तुला.
बस.
आली गाईस ऑर्डर.
हा खा ना तू, येडे
का आता तू का
बोलली घे, खा आता.
का ना आता सुरुवात करा. असते काय मग?
डायरेक्ट खा आता.
होय, भरला ना पोट आता.
एक्यान थोडा भरत बाई, सकाळपासून उपाशी हो.
मग काय या घे मग आता का.
गाईस बघू शकता कसे खातायत.
भरपूर झाला
या खायला.
भुक्कड लोक.
ए या ये ये ये.
हे बघा पिझ्झा खायला.
थांब थांब. मेन भुक्कडी आहे, मेन
ओय
टिश्यू पेपर घे.
भुक्कड दोघी. इश्यू नको घ्या, इश्यू होईल.
घे घे आवाज.
आता बघा लावलाय.
घे.
बाकी
तू त्याच्याकडे बघ रागान आणि मग निघ डायरेक्ट असं राग.
पोर दिसतोय. हेमाताई सेम बारीक पोर दिसतो सेम.
शपथ बारीक
घे ना.
आवाज येतो की ना बघू दे.
फोटो काढायला पाहिजे. फोटो काढ, क्लिक कर फोटो बघ तू.
काय बोल काय.
फोटो क्लिक कर ना.
हे उठले ना का तुम्हाला?
गाईस तर आता आम्ही सगळं बसल्या जेवायला. बघू शकतो तुम्ही चिकन. तो बघ भाई काय आहे.
कसला भाई सास झाला आपला, नाद केला वाया नाही गेला.
<laughs> आपण बघ ना, आपण सगळे जेवतो आणि ह्यो कुठं चालले मेकअप करून आवरे रातचे रातचे मेकअप करून.
हातबीत नको धुवू घे.
वाजल्यान किती बघ, नऊ वाजल्यान.
हातबीत हातबीत नको धुवू घे.
होय
टॉयलेट आलाय हात धुते, थांब तू.
होय मा रातचे मेकअप करते पण ह्यो.
कोण बघ ना, मेकअप वेकअप करतो म्हणजे.
हातबीत नको धुवू का तुझ्या बिना हात धुवून जेवायला बसू.
हात धावतो हे पावडर दिस ना अख्खी चेहऱ्याला.
पावडर लावलंय बघ.
ती काय चेहऱ्याला बघ.
पावडर लावलीस तुम्ही.
ना लावली.
चल
लावली करा बोल कधीतरी.
ही पावडर इथं लावू.
होय लावले का ना?
दीदी, हा लावले.
आता लावतो.
हं. हे बघ आईस, सगळं नॉनव्हेज आहेत.
ये भरोसे.
योच मालकरी भाई चेतन भाई.
मम्मी
हा होय मा बघ ना कसला हुशार आहे.
अंकलला पण दे.
स्वतःचा गाणी स्वतःच लावतो तो बघ.
बघ ना. हो.
काय आहे भाई,
गाण्याची क्लॅरिटी बघ गेली.
आता नाही, पहिल्यापासून आल्यावर पहिले त्याचं गाणं लावतो.
क्लिअरिटी दाखवतो का आम्हाला? भारी आहे भाई क्लिअरिटी. त्याच तर
डाऊन झाली क्लॅरिटी, दाखवतो मी तुला.
भारी क्लिअरिटी आहे भाई.
ते डाऊन झाली आता.
डाऊन कुठं?